रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. मी हरिभक्तपरायण सुहास महाराज फडतरे, कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आपणास सर्व वारकरी बंधू, माता पित्यांनो, सर्व वारकरी युवकांनो, आज मी एका अतिशय महत्त्वाच्या गोष्टीचा खुलासा करण्यासाठी आपल्यासमोर येत आहे. मित्र हो, वारकरी बांधवांनो, येत्या 20 तारखेला आपण विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहोत. लोकशाहीचा हा संविधानाने दिलेला अतिशय पवित्र महोत्सव आहे. पहिल्यांदा मी एक तुम्हाला विनंती करतो की संविधानाने दिलेला हा मताचा अधिकार आपण अवश्य बजावावा आणि बहुतेक सर्वांनी मतदान करावं अशी मी तुम्हाला प्रथमतः विनंती करतो आणि एक अतिशय महत्त्वाचा विषय आपल्यासमोर विशद करतो. आपण हे मतदान करताना सत्सद्विवेक बुद्धीनं करावं. कुणाला मतदान करावं आणि कुणाला करू नये याचा निर्णय आपण ही माझी क्लिप, माझी विनंती नीट श्रवण केल्यानंतरच करावा आपण, अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. मित्र हो, पंढरपूरचा परमदयाळू पांडुरंग हे विश्वातलं समतेचं मंदिर आहे, हे समतेचं प्रतीक आहे. आपल्या सर्व वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. परमदयाळू पांडुरंगाबद्दल आपल्याला फार मोठी ओढ असते आणि त्याच्या भेटीसाठी आपण आतुर झालेलो असतो. परमदयाळू पांडुरंगाबद्दल तुकोबारायांनी एका अभंगामध्ये म्हटले, विठ्ठल आमुचे जीवन, आगमनिगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन आणि विठ्ठल ध्यान विसावा. विठ्ठल कुळीचे दैवत असं म्हटलेलं आहे. मग आता या दैवताबद्दल आणि या दैवताच्या मंदिरामध्ये चाललेल्या काही क्लिष्ट आणि निषेधार्ह गोष्टीबद्दल मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. आपल्याला माहिती आहे, अनेक वर्षापूर्वीपासून या मंदिरामध्ये बहुजनांनी प्रवेश करू नये अशा पद्धतीची फार मोठी कटकारस्थानं केली गेली आणि तिथल्या असलेल्या बडवे उत्पात मंडळींनी येनकेन प्रकारे या मंदिरामध्ये प्रवेश करणाऱ्या बहुजन समाजाचा छळ केलेला आहे. आपल्याला ज्ञात आहे, मध्यंतरीच्या काळात गोपाळ बडवे नावाच्या एका माणसानं त्या कुंडामध्ये लघुशंका केलेली होती आणि आपल्या सर्व वारकरी मंडळींची फार मोठी विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला होता. अधूनमधून बरेचसे असे काही प्रकार घडत असतात. आपलं लक्ष त्यावर बारकाईनं आपण ठेवत नाही, आपल्याला ते लक्षात येत नाही. परंतु अलीकडच्या काळातील काही गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
1947 साली साने गुरुजींनी या मंदिर प्रवेशासाठी फार मोठा सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहाला यश आल्यानंतर आपल्या सर्व बहुजन समाजाला मंदिरामध्ये येण्यास परवानगी मिळाली आणि 1984 साली न्यायालयाने तसा अधिकृत हुकूम दिला आणि हे मंदिर खऱ्या अर्थानं परमदयाळू पांडुरंगाचं मंदिर खऱ्या अर्थानं आपल्या बहुजनांच्या प्रवेशासाठी खुलं झालं. पण तरीसुद्धा तिथल्या असलेल्या या बडवी उत्पाती मंडळींनी आपल्याला फार मोठा त्रास दिलेला आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. हरिभक्तपरायण वैकुंठवासी आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेले रामदास महाराज मनसुख यांनी फार मोठा संघर्ष केला आणि या संघर्षामुळं या मंदिरामध्ये पुनर्प्रवेश आपल्याला झाला. आपल्याला सगळ्यांना हे मंदिर खुलं झालं. पण तरीसुद्धा अशा पद्धतीची कारस्थानं केली गेली आणि वारंवार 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 न्यायालयामध्ये आपल्याला धाव घ्यावी लागलेली होती. तेव्हा हे परमदयाळू पांडुरंगाचं मंदिर 1984 साली न्यायालयानं सांगितलं की यावर महाराष्ट्र प्रशासन असलं पाहिजे आणि शासनाच्या ताब्यात हे असावं आणि तेव्हापासून हे शासनाच्या ताब्यात गेलं. तरीसुद्धा तिथल्या बडवी उत्पात मंडळींनी फार मोठा उन्मत्तपणा करत अनेकांना त्रास दिलेला आहे. त्यातील एक उदाहरण सांगतो मी. भाद्रपद महिन्याच्या वैद्य पंधरवड्यामध्ये तिथे एक अखंड हरिनाम सप्ताह होतो. अजूनसुद्धा तो चालू आहे. तो जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथ्याचं तिथं पारायण केलं जातं. पण या पारायणाचा प्रारंभ ज्यांनी केलेला आहे ते दुर्दैवानं आज आपल्यात नाहीत. हरिभक्तपरायण वैकुंठवासी रामदास महाराज जाधव उर्फ कैकाडी यांनी हा इथं सप्ताह सुरू केलेला आहे आणि तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण सुरू केलं. ते अद्यापसुद्धा सुरू आहे. पण याची पार्श्वभूमी अशी आहे की त्यावेळेला मंदिरामध्ये एक तुमच्या आमच्यासारखा भोळा वारकरी, मराठा समाजातला वारकरी तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण करत असताना बडवे उत्पात मंडळींनी त्याला बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केल्यानंतर रामदास महाराज त्यावेळेला त्या पंढरपूरच्या देवस्थान ट्रस्टवर होते. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी एक अतिशय धडाडीनं अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेत तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण तिथं केलं आणि 1,500 वाचकांना तिथं गाथा वाचवण्यासाठी बसवलं. आणि तिथं गाथा वाचन होत असताना त्यांनी आव्हान केलं की माझ्या एकट्या दुकट्या भोळ्या वारकऱ्याला तुम्ही गाठताय आणि त्याला मारहाण करताय तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण केलं म्हणून. आता मी 1,500 वाचक बसवलेले आहेत, बघूया कोणाची कोणाची हिंमत आहे ह्या आम्हाला या पारायणापासून रोखायला. आणि तेव्हापासून ते पारायण अखंड सुरू आहे. मी हा विषय तुमच्यापुढे यासाठी मांडला की 2014 साली पुन्हा न्यायालयाने आपल्याला एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निकाल दिला आणि महाराष्ट्र शासनाचं यामध्ये या पंढरपूर देवस्थानावर अंकुश असावा आणि महाराष्ट्र शासनाच्या ते ताब्यात असावं, त्यामध्ये वारकऱ्यांना प्रतिनिधित्व मिळावं अशा पद्धतीचा हुकूम दिला गेला. आणि आत्तापर्यंत त्याच प्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीमध्ये हे मंदिर चालत असतं, त्याचं व्यवस्थापन महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीमध्ये चालत असतं. पण मित्रांनो, अतिशय भयानक परिस्थिती आहे, अतिशय भयानक अशी घटना आहे की तुम्हाला मला अजून ती माहिती नाही. 2023 मार्चमध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींनी एक मुंबई न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि हे पंढरपूर देवस्थान पुन्हा बडव्यांच्या ताब्यात जाऊन याचं खाजगीकरण व्हावं अशा पद्धतीचा घाट घातलेला आहे. ही याचिका सादर केल्यानंतर मुंबई न्यायालयाने पहिल्यांदा ती याचिका फेटाळली. त्यानंतर काही तांत्रिक सुधारणा करून पुन्हा सुब्रमण्यम स्वामींनी पुन्हा याचिका दाखल केली दुसऱ्यांदा. त्याही वेळेला ती न्यायालयाने नाकारली, कारण याच्यावर एकदा निर्णय झाल्यानंतर पुन्हा अशा पद्धतीची याचिका स्वीकारता येणार नाही असा कोर्टानं शेरा मारलेला होता. मात्र तिसऱ्या वेळेला ही याचिका स्वीकारली गेली. यामध्ये अनेक शंका कुशंका घेण्याचं म्हणजे आपल्याला जागा आहे की त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव असला पाहिजे असा माझा आरोप आहे किंवा माझी शंका आहे. याचं कारण आहे, या कोर्टामध्ये आजसुद्धा आम्ही लढत आहोत की हे मंदिर शासनाच्याच ताब्यात असावं, याचं बडव्यांच्या ताब्यात जाऊन ह्याचं खाजगीकरण होऊ नये. आणि हे जर झालं मित्रांनो, वारकरी बांधवांनो, तर अतिशय संभाव्य धोका आहे आणि हा धोका आपल्या येणाऱ्या अनेक पिढीला आपल्याला या धोक्याला सामोरं जावं लागणार आहे. आपल्या येणाऱ्या अनेक पिढ्या याच्या पुन्हा संघर्षामध्ये जाणार आहेत. हे मंदिर खाजगीकरण होऊ नये या बाजूनं, हे मंदिर महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात राहावं या बाजूनं आम्ही अजूनही लढत आहे. याच्याकडं माझे पुरावे आहेत, हे मी तुम्हाला कधीही कुठल्याही वेळेला दाखवू शकतो. कारण त्याचा या न्यायालयामध्ये मी ज्यावेळेला हस्तक्षेप याचिका दाखल करत असताना मी एकट्यानंच नव्हे तर 7-8 वारकरी मंडळींनी आम्ही हस्तक्षेप याचिका दाखल केलेली आहे. त्यात पार्टी नंबर 1 माझं नाव आहे आणि अजूनसुद्धा तो संघर्ष सुरू आहे, न्यायालयीन लढा आहे. पण ही ज्यावेळेला आपली शोकांतिका, वारकऱ्यांची शोकांतिका घेऊन मी काही राजकीय मंत्री महोदयांच्याकडे गेलो, राजकीय नेते मंडळींच्याकडे गेलो, पण त्यांनी आपल्याला याबद्दल कसलंही सहकार्य दाखवण्यामध्ये असमर्थता दाखवली.
फक्त एकच मी आवर्जून सांगू इच्छितो, या महाराष्ट्रामध्ये असा एकच नेता आम्हाला भेटला की त्याने आमचे सगळ्या समस्या ऐकून घेतल्या आणि हा लढा वारकऱ्यांचा एकट्याचा नाही तर बहुजन समाजाचा हा लढा आहे. आणि हा लढा जर आपण हरलो तर येणाऱ्या कित्येक पिढ्या पुन्हा संघर्षामध्ये जातील आणि आपल्या बहुजन समाजाला मंदिरा प्रवेशापासून रोखलं जाईल. यासाठी मी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असेन. त्यावेळेला जो काय तुम्हाला सहकार्य लागेल, जे काय मदत लागेल, मी तुम्हाला निर्विवादपणे देईन. एक राजकारण म्हणून नव्हे तर मी एक बहुजन म्हणून हे माझं परमकर्तव्य आहे. अशा पद्धतीचा आम्हाला अभिवचन देणारा एकमेव महाराष्ट्रामधला नेता आम्हाला भेटला. त्या नेत्याचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार. त्यांना कुणीही काही म्हणू द्यात, पण या लढ्यामध्ये सर्वस्वपणे आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि हे दुर्दैवानं जर मंदिर पुन्हा खाजगीकरण होऊन बडव्यांच्या ताब्यात गेलं तर मित्रांनो, वारकरी बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फार मोठी धोक्याची घंटा आहे. आता कुठलं सरकार आल्यानंतर या गोष्टीला प्रतिबंध करेल हे तुमचं तुम्ही समजून घ्या आणि कुठलं सरकार आल्यानंतर या गोष्टीला समर्थन करेल हे तुमचं तुम्ही समजून घ्या. सद्विवेक बुद्धीनं आपली व्यवस्था कशी असावी आणि यामध्ये मंदिर आपलं कशा पद्धतीनं आपल्या ताब्यात राहावं एवढा फक्त सद्बुद्धीनं विचार करा, अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करीत आहे. आणि म्हणून आपल्याला या मंदिर प्रवेशापासून जे रोखणारे आहेत त्यांना आता आपण रोखलं पाहिजे. अतिशय गांभीर्यानं तुम्ही विचार करा, अतिशय गांभीर्यानं तुम्ही निर्णय घ्या. कुठल्याही आमिषाला, कुठल्याही दबावाला बळी पडू नका. हे मी सांगतोय, हे परमदयाळू पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतोय. डाव्या हाताला तुम्ही बघताय हे माझे जैविक पिता जे आहेत आणि उजव्या हाताला तुम्ही बघताय हे माझे वैचारिक पिता आहेत. याचा अर्थ हा माझा जैविक बाप आहे आणि हे माझे वैचारिक, हा माझा वैचारिक बाप आहे, त्याचं नाव आहे जगद्गुरू तुकोबाराय आहे. त्यांची शपथ घेऊन सांगतो, हे खरं आहे. मी तुम्हाला पुरावे देईन. याला पुन्हा काही मंडळी, राजकीय मंडळी फेक नरेटिव्ह असं म्हणतील, परंतु मी फेक नरेटिव्ह करून लोकांची दिशाभूल करणारा वारकरी नाही. जगद्गुरू तुकोबारायांच्या विचारावर, संत विचारावर प्रेम करणारा मी वारकरी आहे. उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, हे या विचाराचं समर्थन करणारा मी एक वारकरी आहे. आणि मी तुम्हाला कधीही खोटं बोलणार नाही. तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्याकडं पुरावे आहेत. माझी फक्त नम्रतेची विनंती आहे, तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपल्याला मंदिर प्रवेशासाठी कोण मदत करू शकतं हे तुम्ही बारकाईनं शोधा आणि मंदिर प्रवेशाला कोण प्रतिबंध करू शकतो, कुणाची सत्ता आल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश नाकारला जाईल, हे तुम्ही सत्सद्बुद्धीनं तुम्ही निर्णय घ्या आणि ज्यांनी आपल्याला सहकार्याची भावना दाखवलेली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली जी आघाडी काम करते त्यांच्याबरोबर जाण्याचा प्रयत्न करा, अशी ही नम्रतेची विनंती आहे. धर्मा नावाची अफूची गोळी आपल्याला चारली जाते, पण त्या धर्म नावाच्या अफूच्या गोळीला भुलू नका, कारण ह्या महामानवाने सर्व सकल वारकरी संतांनी आपल्याला फक्त एकच धर्म सांगितलेला आहे, तो मानवता धर्म. आणि मानवता धर्म टिकवायचा असेल, आपल्या भक्तीवरच्या अधिकारावर जर कोणी गदा आणणार नसेल आणि जो कोणी आपल्याला सहकार्य करणार असेल त्याच्याबरोबर जाण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. एवढंच मी तुम्हाला सांगतो. आपण सुज्ञ आहात, आपण चतुरस्त्र आहात, आपण अतिशय संत विचाराप्रमाणे संवेदनशील आहात आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि माझ्या वाचेला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.